पाटील यांनी या तालुक्यामध्ये काम करत असताना एक गुणवंत व्यक्तिमत्व, गरिबाचा असो, श्रीमंताचा असो, फाटक्याचा असो, संध्याकाळचा 10 नंतरचा असो, तो फोन मात्र त्या ठिकाणी दादांनी उचलला जातो आणि स्वतः उचलला जातो. हे एक दादांचं वैशिष्ट्य आहे. या परिसरामध्ये पुणे नाशिक हायवेचं काम असेल, बायपासचं काम असेल, हे दादांच्या प्रयत्नामधून त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. पुणे नाशिक रेल्वेचं काम मार्गी लावण्याचं काम देखील दादांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. हे करत असताना शिक्षणाची गंगा या तालुक्यामध्ये वाहिली पाहिजे, इंग्लिश मीडियमची मुलं या ठिकाणी शिकली पाहिजेत, म्हणून दादांनी शिक्षण क्षेत्रातलं केलेलं काम देखील त्या ठिकाणी मोठं आहे. मी या निमित्तानं एकच सांगतो की विरोधी पक्षाचं ज्या वेळेला आपण पाहतो, मागच्या वेळेला आपण त्यांना मतदान दिलं, निवडूनही दिलं, परंतु ह्या माणसाला 5 वर्षामध्ये हा आला नाही, गेला नाही, 5 वर्ष मतदारसंघामध्ये यांचा तपास नाही, सुखात भागी नाही, दुःखात भागी नाही, कोरोना काळामध्ये दिसला नाही, दिल्लीतही दिसला नाही, गल्लीतही दिसला नाही, समाजातही दिसला नाही, DPDC मध्ये दिसला नाही, अधिवेशनात पूर्ण काळ हजर राहिला नाही. एका वर्षामध्ये त्या ठिकाणी 5 वर्षामध्ये 1825 दिवस होतात, 165 दिवस हा माणूस फक्त दिल्लीमध्ये त्या ठिकाणी राहिला. एका वर्षामध्ये DPDCच्या 10 मीटिंग झाल्या, त्याच्यामध्ये फक्त 2 वेळा हजर राहिला. ज्या लोकांनी तुमच्यावर विश्वास टाकला, ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, ज्या लोकांनी तुमच्यावर विश्वास टाकून तुमच्याकडून अपेक्षा केल्या, त्याचा अपेक्षा भंग करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. कर्तृत्व शून्य म्हणून माणूस त्या ठिकाणी आपण त्यांच्याकडे पाहतो. तुम्ही नेमकं काय केलं हे पहिलं सांगा आणि मग आमच्याकडे मत मागा, हा प्रश्न त्यांना विचारण्याची वेळ आलेली आहे. आपण सर्वजण शेतकरी धर्मामधील मंडळी आहोत. म्हैस कितीही देखणी असली परंतु ती जर दूध देत नसेल तर तिला बाजार दाखवावा लागतो आणि हे काम आपल्या सर्व शेतकरी मंडळींना या काळामध्ये त्या ठिकाणी करायचं आहे. दुसऱ्या संदर्भामध्ये बोलत असताना आज आपल्या तालुक्यामधील ज्यांनी दिलीप पाटलांनी ज्यांना मोठं केलं, पदं दिली, सन्मान दिला, ते आज त्यांच्याबरोबर हिंडत असताना, साहेबांवर त्या ठिकाणी टीका करत असताना आम्ही माझ्यापेक्षा ते ज्युनियर कार्यकर्ते असतील, परंतु जे दिलं, जे पुत्रवत प्रेम केलं त्याला देखील यांनी या ठिकाणी तिलांजली आपल्या तालुक्यातल्या एका माणसाने दिली. आज कर्माची फळं भोगत असताना हा पिंडीवरचा विंचू ज्या वेळेला मी असेल, देवेंद्र भाई असतील, मग काका, शेठ, नाना आमच्यावर जास्त यांचा टीका, आम्ही याला काठीने बाजूला काढला. जयसिंगराव तुम्ही चपलाने मारला पाहिजे. आज तुम्ही जर पाहिलं तर त्यांच्याच शेतामध्ये जी गोष्ट घडली ती गोष्ट मंडळी तुम्ही या ठिकाणी समाजाला दाखवा. तुम्ही स्वतःला समाजसेवक समजता, स्वतःला तुम्ही शेतकऱ्यांचे कैवारी समजता, परंतु तुमच्या घरामध्ये काय घडतंय, तुमच्या शेतावर काय घडतंय हे ते हे या ठिकाणी ऐका. लावतो व्हिडिओ. आवाज आवाज. या ठिकाणी आवाज लागतो का आवाज? या ठिकाणी यांच्या शेतावर जे मजूर या ठिकाणी तुम्हाला दिसतात ते मजूर काम करत असताना
हा तिकडून आला, बसा येतोय हा दिवस पाहुणे मलाच पार घालता येतो दारात. हा उठला टिकून घेऊन लगेच धुवा धूप करायला लागला. पार खायचं बोलतो हाणाचा पार पाहू नको ना मारलं काय केलं नको मारू म्हणतो ना आज तूच करा ना म्हणा. मी माझी नको ना दारू.
या
त्यांचं नाव काय ज्यांना मारलं ते?
एकनाथ.
बर्डे. आणि ज्यांनी मारलं त्यांचं नाव?
हा. निकम. सांगा काय
घनश्याम निकम. घनश्याम निकम.
हे देवदत्त निकम आहे,
अंकलनं मारले का दादून मारले?
त्यांचा बंधू.
यांचे भाऊ का?
अंकलनी.
तुम्हाला अंकल मारलं का दादून
हा.
त्यांचा भाऊ आणि अंकल होता, अंकल होता धरून ते हे होतं,
मारलं?
घनश्याम निकम आहे त्यांचं.
त्यांचंच नाव आहे मग.
काय त्यांचंच नाव घनश्याम निकम आहे.
अंकल नाही, त्याचं ते नाव सांग.
हा.
या ज्या महिला या ठिकाणी बोलतायत,
हा दादा आहे का? दादूने धरून आपलं फेकला, यांनी दार लावून घेतलं आहे का?
त्याच्या भाषाने त्याने
यांनी घरात फेकला मारून का त्याला मारलं, परत बाहेर काढलं. मग तिथून पाट्या अंगावर पाणी ओतलं.
एवढं छळ करीत आहेत.
एवढं पार एवढं मराठा तो मग होतो म्हणजे डायरेक्ट मला काय पूर्ण पाय पडतो नको बाबा, मरून जागा नको तरी अशी दवा दवा काढून दादूरी पोर अशी पातळ पार मरायची बायको आता येतात हात धरून पार कशी गाडी पार.
हा, एवढं डायरेक्ट तर पूर्ण बारीक पोरीला. आणि आम्ही असतो ती मोठं आम्ही येतपर्यंत आम्ही काय म्हणायचो, कुलूप तोडू नका,
तोडून बिडून.
हा.
कुलूप तोडू नका. तर आम्ही येसपर्यंत आम्ही आता अकोल्या तालुक्यातून यायचं म्हणले आम्हाला वेळ
आणि
आपले आपले किती माणसं होते इथे तेव्हा?
लागलाच ना.
कुलूप घातलं बाबा.
त्यांना मारत होते तेव्हा तुम्ही कोण कोण किती जण होते?
आम्ही तिघंच.
ठीक आहे.
पाच जावा मी.
म्हणजे कोणी कोण मारायला किती जण होते?
तोच दादा दाव माल कडून काढायचो माझा दादा मला पाहुणा किरकोळ जावाय माझा बारीक आणि
एकटाच गडी माणूस होता तुमचा?
त्याचा बाप होता.
आम्ही बाई पोर आणि मी.
मारायला त्याचा बा
किती वाजता साधारण रात्री का?
11 वाजता जवळजवळ.
या ठिकाणी
रात्री 11 वाजता.
हा,
रात्रीचा.
या ज्या महिला त्या ठिकाणी बोलत आहेत,
आता बायसाला फोन केला तर बायसाला धरले म्हणजे फेक म्हणे.
ह्या या ठिकाणी सांगत आहेत की ज्या वेळेला आपण समाजामध्ये वावरत असतो, समाजाचं नेतृत्व करत असतो, प्रतिनिधित्व करत असतो, त्यावेळेला आपल्या शेतावर काम करणारी मजूर मंडळी, आया बहिणी, त्यांच्यावर जे अत्याचार झाले आणि त्या अत्याचारामधून एका व्यक्तीनं, कर्त्या पुरुषानं त्या ठिकाणी आत्महत्या केली, त्याची केस पारगावच्या पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी नोंदली गेलेली आहे. मी या निमित्तानं एकच विचारतो की मी या वेळेला जे उमेदवार आहेत कोल्हे साहेब, कोल्हे साहेब ज्यांना तुम्ही घेऊन शेजारी फिरताय, त्यांनी केलेलं हे कृत्य तुम्हाला त्या ठिकाणी मान्य आहे का? आणि जर हे कृत्य तुम्हाला मान्य नसेल तर त्याचा जाहीर निषेध करण्याचं तुम्ही दातृत्व या ठिकाणी दाखवा, धाडस तुम्ही या ठिकाणी दाखवा. मी अधिक काही न बोलता मी या निमित्तानं एकच आपणा सर्वांना प्रार्थना करील की आपण तालुक्याच्या जडणघडणीमधले अत्यंत महत्त्वाचं व्यक्ती आपण सर्वजण या ठिकाणी आहात. येत्या 13 तारखेला आपणा सर्वांचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार सन्मान्य शिवाजीराव आढळराव पाटील यांचे चिन्ह घड्याळ, घड्याळासमोरील बटन दाबून शिवाजीराव आढळराव पाटील यांना विजयी करा अशी नम्रतेची आणि कळकळीची विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.